महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनींना माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आपण पाहतात Arvee Goat Farm. बंधूंनो, आज तुम्हाला विशेष करून सांगतोय बंधूंनो, माझ्या हिशोबाने हा दुसरा व्हिडिओ आहे. प्रत्येक शेळी पालकाची एक चूक होती बघा. प्रत्येक शेळी पालक चूक करतोय. माझ्या हिशोबाने शंभर पैकी शंभर मधले पंच्याहत्तर टक्के तर शेळी पालक हे चूक करतात. आणि ह्या चुका जर शेळी पालकाच्या जर त्याच्या असणाऱ्या दैनंदिन जीवनामध्ये जर झाल्या ना, कुठलाच शेळी पालक वर येणार नाहीये. तो शंभर टक्के दुसऱ्याला सांगणार शेळी पालनामध्ये काही खरं नाही, शेळी पालन परवडत नाही आणि शेळी पालन कधीच फायद्याचं नाही, शंभर टक्के सांगणार. मग हे कुठली चूक असेल बंधूंनो? हा शेळी पालक चूक नेमकी कुठली करतोय? बंधूंनो, मी पहिल्यापासून वारंवार सांगतोय, प्रत्येक शेळी पालकाने इतकं दक्ष राहिलं पाहिजे ना. ज्याप्रमाणे बॉर्डरवरला सैनिक असतो का नाही, शत्रू दिसला रे दिसला आपली बंदूक सज्ज असती बघा त्याच्याकडे. एका क्षणाचाही विलंब न करता शत्रू दिसल्याबरोबर तो आपला घोडा ओढतो आणि शत्रूचा नायनाट करतोय. आणि म्हणूनच आपला भारत देश सुरक्षित आहे बंधूंनो. आणि तेच असणारं तेच सूत्र अवलंबलं जर प्रत्येक शेळी पालक पालकानं जर अवलंबलं ना, शत्रू दिसला रे दिसला की आपला औषध उपचार झाला पाहिजे, नाहीतर तो शत्रू काय करतोय, आपलं जाळं त्या ठिकाणी पसरवतोय आणि शंभर टक्के तुमच्या शेळी पालनाला खाल्ल्याशिवाय राहत नाहीये. शेळी पालन म्हणावं असं सोपं नाही, म्हणावं इतकं अवघड बी नाही बंधूंनो. फक्त आपण सावध राहिलं पाहिजे. बेसावध राहिलेला शेळी पालक अजिबात त्याच्या जीवनामध्ये कदापि सक्सेस होत नाहीये, मी छातीत ठोक सांगतो. मग कुठल्या चुका असतील बंधूंनो, मी माझा आजचा अनुभव सांगतो. मी आज सकाळी माझ्या शेडवर आल्यानंतर मला माझ्या शेडमध्ये एक पातळ शेळीनं संडास केलेली दिसली. पातळ संडास दिसल्याबरोबर मी सगळीकडे नजर मारली, कुठल्या असणाऱ्या पिल्लाने केली, कुठल्या शेळीने केली, कशामुळे केली. बंधूंनो, एका पिलाच्या मला पाठीमागं त्याचे पूर्ण त्याचं भरलेलं दिसलं. माझ्या लक्षात आलं, काल मी सुबाबळ बंधूंनो थोडी कोवळी सुबाबळ टाकली, ज्याला एकदम पात एकदम नवीन असणारी पालवी आलेली होती आणि ती सुबाबळ मी ह्या शेळ्यांना टाकली होती, त्याचमुळं ह्याला संडास लागली. क्षणाचाही विलंब न करता बंधूंनो त्याच्यावर मी औषध उपचार केला. हे सांगतोय कशामुळं, दक्ष राहिलं पाहिजे. तुम्ही तर म्हणाल ना हे संडास राहतीये, राहूनच जाईल किंवा उद्या राहील किंवा मनानं राहील, अजिबात ह्याच्याकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका. आणि हे जर कराल ना, छाती ठोक सांगतो, तो शेळी पालक अजिबात वर येणार नाहीये. हे पहिली चूक सांगतो. दुसरी चूक सांगतो, दुसरी महत्वाची चूक आहे. प्रत्येक शेळी पालकाचं शेळी पालन वर न येण्याचं कारण सांगतो. प्रत्येक शेळी पालक शेळी पालन परवडत का नाहीये ह्याचं कारण सांगतो. शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर त्या शेळी पालकाचं त्या पिल्लावर प्रॉपर लक्ष नसते.
आणि त्याच ठिकाणी ते चूक करतंय. त्याचा नफा जो असतंय का नाही ते काय करतंय, मुद्दल धरून बसतंय आणि ज्याच्याकडे नफा आहे का नाही दुर्लक्ष करतंय. बंधूंनो अजिबात हे करू नका. शेळी तिची डिलिव्हरी झाल्यानंतर जास्त काही करू नका बंधूंनो, फक्त आणि फक्त पंधरा दिवस, फक्त आणि फक्त पंधरा दिवस त्या पिल्लाची आपण जसं आपल्या लहान बाळाची काळजी घेतो का नाही, ह्या लहान बाळाच्या काळजीसारखी त्याची जर काळजी आपण त्या पिल्लाची घेतली तर ते पिल्लू जरी आदळलं ना तुम्ही पुन्हा दगडावर तरी मरत नाहीये. त्याचे मरण्याचे चान्सेस बंधूंनो पहिलेच पंधरा दिवसामध्ये सगळ्यात जास्त आहेत. मला रोज येणाऱ्या फोनमध्ये रोज येतात फोन, माझं पिल्लू पेत नाहीये, माझं पिल्लू पातळ तरी संडास करतंय, नसता माझं पिल्लू संडास एकदम घटच करतंय, नसता माझं पिल्लू ओरडत बसतंय, माझं पिल्लू जास्त बोंबलतंय. हे कशामुळं सांगतोय बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाचं दुर्लक्ष तिथं होतंय. कारण ते एकतर नाजूक असतंय, इतकं नाजूक असतंय, आपण आपल्या लहान बाळाला कधी उघड्यावर ठेवतो का हे लक्षात ठेवा. कधी उघड्यावर ठेवतो का किंवा त्याला शिळं चारतो का किंवा त्याला जास्त चारतो का, त्याची काळजी घेतो ना, त्याप्रमाणे मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं त्याची काळजी कशी घ्यायची. आणि तरी अजून एकदा सांगतोय बंधूंनो, लक्षपूर्वक ऐका. ज्या वेळेस शेळीची डिलिव्हरी होते की नाही, डिलिव्हरी झाल्यानंतर त्या शेळीच्या त्या पिल्लाच्या नाळेला टिंक्चर आयोडीन लावा. त्याच्या अगोदरचं सांगत नाही, जन्मल्यानंतरचं सांगतोय बंधूंनो, त्याची काळजी कशी घ्यायची. बरेच शेळी पालक ह्याच्यापासून दुर्लक्ष करतात आणि दहा पैकी पाच सहा तरी पिले मेलेले असतात आणि पुन्हा ते आरडत बसतंय की शेळी पालन काही परवडत नाहीये. बंधूंनो एक लक्षात ठेवा, डिलिव्हरी झाली रे झाली त्या नाळेला अगोदर टिंक्चर आयोडीन लावा. टिंक्चर आयोडीन लावली रे लावली, त्याचं पूर्ण असणारं पुसून घ्या, शेळीला पण चाटू द्या. शेळीची कास पोटॅशियम परमॅग्नेटनं व्यवस्थित चांगली धुवा गरम पाण्यानं, गरम नसेल तर जे उपलब्ध पाणी त्याच्यामध्ये पोटॅशियम परमॅग्नेट टाका आणि शेळीची कास धुवा. शेळीच्या काशेतील पहिले एक दोन धारा वेगळ्या टाकून द्या आणि उरलेलं दूध त्या पिल्लाला पिल तेवढं, जसं पिल ना थोडं थांबून थांबून तेवढं पाजा. मी माझा अनुभव सांगतोय, कुणाचा काय असेल ते वेगळा असेल. जसं पितंय ना फक्त त्याला एकदम पिऊन पिऊ देऊ नका, एक दहा पाच मिनिट थांबलं पुन्हा पिऊ द्या. कारण पहिल्या दुधामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आणि रोग प्रतिकार शक्ती त्या पिल्लाला त्या असणाऱ्या पहिल्या दुधामध्ये असते, त्याला आपण चीक म्हणतो. ते पिल्यानंतर बंधूंनो तिथून पुढं सांगतो तुम्हाला, त्या पिल्लाला रोज दोन ते तीन एम एल ग्राईप वॉटर पाजा.
पिंकू ग्राईप वॉटर असेल, जिपला असेल, जे तुम्हाला ग्राईप वॉटर मिळतं ह्याचं कारण सांगतो की त्या पेलेल्या पिल्लाचं पूर्ण असणारं पचन होण्याचं काम हे ग्राईप वॉटर करतंय. दोन टाइम पाजा. जर समजा तुम्हाला वाटतंय पिल्लू अशक्त आहे, पिल्लाला वजन नाहीये, पिल्लाला शरीर नाहीये, पिल्लू थोडं एक कमकुवत वाटतंय, त्याला बंधून बियॉन नाहीतर ए टू झेड एक आपल्या ड्रॉपमध्ये मिळतं बघा लहान बाळाचं. हे लहान बाळाचे औषधं सांगतो बरं का, हे लहान बाळाचे औषधं बियॉन मिळालं तर बियॉन पाजा, ए टू झेड सिरप मिळालं ड्रॉपमधलं तर ते पाजा. ते असणारं त्याला पूर्ण विटामिनची पूर्तता त्या असणारं त्याच्यामध्ये मिळते बंधूंनो. आणि तुम्हाला त्या पिल्लाचं पंधरा दिवस जर हे केलं ना, त्याचं पोट दुखणार नाही, त्याला पातळ संडास होणार नाही ना, त्याला एकदम कठीण संडास किंवा कडक संडास होणार नाही. त्याचं जे खाल्लेलं आहे ना पचण्यासाठी शंभर टक्के तुम्हाला ते मदत करल. आणि तुम्हाला जे टिंक्चर आयोडीन जी लावा म्हणतो ना बंधूंनो, ह्याचे दोन कारण आहेत. त्या नाळ्या वाटत तुमच्या असणाऱ्या खालचे जे काही विषाणू आहेत किंवा काही रोग जंतू आहेत त्या नाळ्या वाटत त्याच्या पोटामध्ये प्र प्रवेश करणार नाहीयेत आणि त्या पिल्लाला गुडघे आजार होणार नाहीये. हे दोन कारण आहेत बंधूंनो. आणि त्या पिल्लाला वेळेवर रोजच्या रोज तुम्ही जर पाजलं ना, फक्त आणि फक्त पंधरा दिवस, जास्त सांगत नाहीये, फक्त पंधरा दिवस जर तुम्ही काळजी घेतली तर पंधरा दिवसानंतर ते पिल्लू काय करतंय, स्वतःहून पितंय, स्वतःहून बसतंय, काहीतरी पाला कुठंतरी हे करतंय, अशा प्रकारचं काम ते स्वतःहून करतंय बंधूंनो. पण पंधरा दिवस जर तुम्ही थोडी काळजी घ्या, समजा तुमच्या शेडमध्ये थोडी थंडी वाजतीये, त्या पिल्लांना कशात तरी एखाद्या डालेमध्ये, एखाद्या ट्रेमध्ये, एखाद्या टबमध्ये झाकून ठेवा. अति थंडी असेल एखादा दोनशेचा बल्ब ठेवा किंवा एखादा तुमची एखादा हॅलोजन लाईट मिळते बघा ते लावा. उष्णता अति उष्णता असेल तर एखादा फॅन लावा किंवा त्याला थोडं असणारं त्याच्या वेगळ्या ह्याच्यामध्ये कोंडा. पुन्हा दुसरी काळजी सांगतो, जर पिल्ले अति जास्त जर दाटणीत कोंडले ना, एखाद्या बंद खोलीत कोंडले, त्याला बाहेरून बी हवा येत नाहीये आणि मध्ये त्याला हवा बी खेळती नाहीये, त्या ठिकाणी अमोनियाचा वायूचा एकदम घाण वास येतोय, अशा ठिकाणी सुद्धा पिल्लं अजिबात कोंडू नका. एकाच खोलीमध्ये आज जास्त पिल्ले कोंडू नका. जे आपण आपल्याला जे सहन होतंय का नाही, जे आपल्याला वाटतंय, आपल्या लेकरांना आपण जसं सांभाळतो का नाही, त्याप्रमाणे जर पिल्लाची एक पंधरा दिवस काळजी घेतली ना बंधूंनो, पंधरा ते वीस दिवस, मी तर पंधराच म्हणतोय, घेऊ वाटलं तर वीस दिवस घेतली किंवा एक महिना घेतली, घ्याल तेवढी काळजी तुमची चांगली आहे. पण मी तुम्हाला पंधरा दिवस का सांगतोय, कारण बरेच माझे शेळी पालक पंधरा दिवस बी करत नाही तो, आणि पुन्हा फिरून विचारतात की माझं पिलू आठ दिवस झालंय ती पेतच नाहीये, माझं पिलू चार दिवस झालंय ते खा उठतच नाहीये, माझं पिलू असं झालंय ते हागायच लागलं. ह्याच्यामुळं सांगतोय बंधूंनो, आणि वीस ते पंचवीस दिवस झाल्यानंतर त्याला फक्त जंताचं फक्त एकदा एक डोस द्या, जेणेकरून ते पिल्लू काय करतंय, माती चाटत असते, कुठं काहीतरी कुठंतरी तोंड घालत असते आणि त्याच्या पोटामध्ये जंताचा शिरकाव झाला असेल ना, त्याचा नायनाट व्हावा म्हणून एबीडी नावाचं एक औषध आहे बघा. अल्बो मारणं जमतंय, पण सगळ्यात लहान बा पिल्लाचं जर औषध एबीडी म्हणून एक औषध मिळतंय, ते जरी तुम्ही चारलं ना तरी शंभर टक्के त्याचं निर्जंतुकीकरण, त्याचं जंतनाशकरण त्या ठिकाणी होतंय बंधूंनो. आणि त्यानंतर तुम्हाला काय पुन्हा तुम्हाला लिव्हर टॉनिक असेल, लिव्हर टॉनिक द्या, किंवा जे काय तुमचा झाडपाला जे खातंय का नाही, आता बाकीचं जे ब सांग बगड सांगत बसलं तर इतका व्हिडिओ लांब होईल की तुम्ही कंटाळून जाल. मला असं वाटतंय पंधरा दिवस जर सांभाळलं तर ते पिल्लू पुन्हा काहीही खाऊन जगतंय. मग पाला खाईल किंवा काय कुठलं काय तुमचं बुसकट टाकलेलं खाईल, पण पुन्हा पिल्लू शक्यतो बंधूंनो मरत नाहीये. आणि एवढं जर केलं ना, प्रत्येक शेळी पालकानं म्हणलं पाहिजे की नाही नाही काही का असं शेळी पालन परवडतंय ते पिल्लू, कारण पिल्लू हे तुमचा नफा आहे बंधूंनो. ते दोन हजारला विकू द्या नाही तर पाचशे रुपयाला विकू द्या, पण ते विक विक्रीला आलं पाहिजे. त्याकरता तुम्ही पंधराच दिवस सांभाळलं ना, थोडं काटेकोरपणे लक्ष द्या. मी जेवढं म्हणतोय का नाही एवढंच अगोदर लक्ष द्या. जास्त तुम्हाला तांत्रिक पद्धतीनं जर सांगत बसलं ना, सगळं तुमचं पाणी डोक्यावरून जाईल. आणि बरेच माझे शेळी पालक ते करणार सुद्धा नाहीयेत. तर बंधूंनो एवढी काळजी घ्या. एवढी जरी काळजी घेतली ना तुम्ही, तुम्ही म्हणणार नाहीयेत शेळी पालन परवडत नाहीये. शंभर टक्के म्हणाल शेळी पालन छातीत ठोक सांगणार माझं शेळी पालन परवडतंय. आणि पुन्हा अजून सांगतो, तुम्हाला कुठलीही बिमारी रोग दिसला रे दिसला न लाजता कुणालाही फोन करा, वाटल्यास मला कॉन्टॅक्ट करा, मला मॅसेज करा. मी सदैव त्या माणसाचा फोन उचलण्याचा प्रयत्न करतोय, नाही उचलला तरी परत फोन करण्याचा प्रयत्न करतोय बंधूंनो. पण मी कसा म्हणू, एक कुठल्या तरी ह्याच्यामध्ये युगोमध्ये अजिबात जाऊ नका आणि तुमचं शेळी पालन भरकटू देऊ नका. तर बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो आणि मी अशी अपेक्षा करतो यापुढं किमान मला जुडलेले तरी शेळी पालक हे चूक करणार नाहीयेत, जे माझे सबस्क्राईब बंधू आहेत ते तरी चूक करणार नाहीयेत अशी अपेक्षा करतो बंधूंनो. आणि मी ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.